राज्यातील विशेषतः सत्ताधारी पक्षातील कलंकित, भ्रष्टाचारी व असंवेदनशील मंत्री असतील, आमदार असतील, यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे ही मागणी घेऊन महामहिम राज्यपाल महोदयाची भेट आज शिवसेनेच्या सगळ्या शिष्टमंडळाने घेतली. राज्यातील मंत्र्यांचं ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारी वर्तन आहे, असंवेदनशील वर्तन आहे, आमदारांचंही तसंच आहे. मग त्यात सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट यांचा प्रत्यक्षात नोटा घरामध्ये बॅगमध्ये खचाखच भरलेल्या नोटांची बॅग, त्यांनी केलेला एका टेंडरमधील वेदांत विट्स हॉटेलमधील भ्रष्टाचार, MIDCतील पार्किंगचं भूखंड स्वतःसाठी घेणं, त्याचप्रमाणे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी गैरउद्गार काढणं, ढेकळाचे पंचनामे करायचे का, कृषी खातं ओसाडगावची पाटीलकी आहे. आणि हेच मंत्री जे लोकशाहीचं मंदिर विधान भवन विधिमंडळ समजलं जातं आहे, या ठिकाणी या सभागृहात रम्मी खेळताना आढळलेले आहेत. त्याची सगळ्या महाराष्ट्रानं मला असं वाटतं त्याचं दर्शन घेतलेलं आहे असं म्हणावं लागेल, कारण शेतकऱ्यांच्या भावनेशी किती असंवेदनशीलतेनं खेळणं आहे हा प्रकार याच्यातून दिसलेला आहे. दुसरं, राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावरचा डान्स बार इथं 22 बार बाला पकडल्या गेल्या. डान्स बार राज्याचा गृह राज्यमंत्री इनलिगल डान्स बार चालवतो, त्याला पोलीस पकडतात आणि मग राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री कॅबिनेट असलेलं हे झोपलेलं आहे का हा प्रश्न आहे. गृहराज्यमंत्रीच जर मला असं वाटतं अशा पद्धतीनं डान्स बार चालवणार तर राज्याच्या बाकीच्या जनतेनं काय केलं पाहिजे? हेच गृह राज्यमंत्री स्वतःच्या मतदारसंघात वाळू खऱ्या अर्थानं घरकुलाला दिली पाहिजे, सर्वसामान्याला दिली पाहिजे, याच्याऐवजी वाळूचा साठा करून स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात. हे गृह राज्यमंत्री योगेश कदम. हनी ट्रॅपच्या विषयी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात अंगुली निर्देश जात आहे, काही मंत्र्यांचा याच्यात सहभाग आहे. एकनाथ खडसे साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये हा विषयाला सातत्यानं आवाज उठवलेला आहे. ठाणे बोरिवलीच्या बोगद्याच्या रस्त्याच्या प्रकरणात आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, 3300 कोटी रुपयाचं टेंडर या सगळ्या ह्याच्यात घेतलेलं आहे. मग मीरा भाईंदरमध्ये सरनाईकांचा विषय असेल, त्याचप्रमाणे ज्या पद्धतीनं आमदारांचं वर्तन असेल, मग पडळकर ख्रिश्चनांचा सैराट करा, हे काय भानगड आहे? पादऱ्यांना ठोकून काढा. एका म्हाताऱ्या आईची जवळपास 17 एकर जमीन हडप केली. त्याचप्रमाणे नितेश राणे ज्या पद्धतीनं बोलतात ते एक सगळ्या समोर आहे. एक आमदार कॅन्टीनमध्ये एका वेटरला मारतात आहे. एक आमदार जे अंदाज समितीचे आहेत अर्जुन खोतकर यांच्या समितीच्या दौऱ्याच्या दरम्यान कोट्यवधी रुपये धुळ्यामध्ये सापडतात आहे. अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडवर हल्ला झाला तर लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यावर हल्ले केले, सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी सगळे केलेले आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं काही खुनाचे प्रकरण आहे ज्याच्यात सत्ताधारी पक्षाचे लोक आढळले, त्याचा तपास होत नाही. आणि म्हणून या संदर्भात सरकार तर काही ऐकत नाही. सरकारला या गोष्टीचं, सरकार उलट या सगळ्या अशा चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत आहे. आणि म्हणून न्याय मागण्यासाठी आम्ही माननीय राज्यपाल महोदयांकडे आलेलो आहे. राज्यपाल महोदय न्याय देतील अशी अपेक्षा आहे. राज्यपालांनी न्याय नाही दिला तर आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ. जनतेच्या दरबारात जाऊन आम्ही राष्ट्रपतींना सुद्धा भेटण्याचा प्रयत्न करू. परंतु निश्चित या महाराष्ट्रातील जे कलंकित मंत्री आहे, भ्रष्टाचारी मंत्री आहे, असंवेदनशीलतेचा कळस महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारने गाठलेला आहे, याला बडतर्फ केलं पाहिजे, या मंत्र्यांना घरी बसवलं पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही मान्य राज्यपालांची आज भेट घेतलेली आहे.
पण योगेश कदम यांची पाठराखण जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी केली आहे. काल ते म्हणाले की तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
याचाच अर्थ एकनाथ शिंदे सुद्धा अशा पद्धतीनं डान्स बारला सपोर्ट करतात असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेच अशा पद्धतीनं वाळूच्या साठ्याला सपोर्ट करतात आणि याच एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर पिक्चर काढलेला आहे, याच्यामध्ये डान्स बार फोडल्याचा सीन आलेला आहे, जो आनंद दिघे यांच्या जीवन चरित्रावर आधारित चित्रपट आहे. आणि याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी डान्स बार फोडल्यास दाखवले. आणि हेच एकनाथ शिंदे जर अशा पद्धतीनं घाबरू नकोस म्हणत असेल, ते काय मला असं वाटतं घाबरू नको म्हणत असेल मी तुझ्या पाठीशी, तर मला असं वाटतं हे एकनाथ शिंदे डान्स बारचं पाठीराखा करतात अशा पद्धतीने मी तर मग म्हणेल केंद्राला पण यांना सुद्धा सगळ्या मंत्री वाटून काढलं पाहिजे.
सर, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए.
सर, आज जिस तरीके से आप गवर्नर से मिलने गए हैं, क्या कहना चाहेंगे? क्या मुलाकात हुई है सर, किस बारे में चर्चा हुई?
marathi झालं का सगळं?
हो सर, झालं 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 झालं.
शनी शिंगणापूरचा एक विषय आहे. मुख्यमंत्र्यांनी शनी शिंगणापूर.
आपण हे बोलून घ्या आधी. जिस प्रकार महाराष्ट्र में जो मिनिस्टर्स है, जिस प्रकार बर्ताव कर रहे हैं, कलंकित मिनिस्टर है, भ्रष्टाचारी मिनिस्टर है, असंवेदनशील मिनिस्टर्स है, जिसमें नाम लिया जाएगा संजय शिरसाट, इनके घर में बड़ी नोटों की बैग वीडियो के माध्यम से सामने आई. इन्होंने एक टेंडर में 65 करोड़ का टेंडर है, इसमें घपला किया.
इन्होंने एमआईडीसी की जगह जो पार्किंग के लिए थी, खुद के इंडस्ट्री के लिए है। इन्होंने इनके डिपार्टमेंट में 1500 करोड़ रुपए का जो टेंडर दिया है वो गलत टेंडर दिया है। इसी प्रकार जो मानिकराव कोकाटे है कृषि मंत्री, इन्होंने किसानों के बारे में जिस प्रकार वक्तव्य किया था वो किसानों के लिए बहुत गलत था। और यही मानिकराव कोकाटे हमारे विधिमंडल में रमी खेल रहे थे, मोबाइल पर रमी। किसानों की खस्ता हालत उनको दिखती नहीं है, लेकिन रमी खेलते हो। इसी प्रकार एक जो होम मिनिस्टर है, स्टेट होम मिनिस्टर योगेश कदम, इनके मां के नाम पे, खुद के नाम मां के नाम पे इनका डांस बार है, जिसमें 22 डांस बार गर्ल पकड़ी गई है। अगर राज्य का स्टेट होम मिनिस्टर इस प्रकार इनलीगल डांस बार चला रहा होगा तो महाराष्ट्र से लॉ एंड ऑर्डर की अपेक्षा जनता ने किस प्रकार रखनी चाहिए, ये भूमिका हमने माननीय राज्यपाल महोदय से रखी है। इसी प्रकार हनी ट्रैप के माध्यम से भी कोई मिनिस्टर के तरफ अंगुली जा रही है। कुछ एक टेंडर ठाणे बोरीवली का था, वो भी 3,500 करोड़ अब हो गया है। और बहुत सारे मिनिस्टर है, बहुत सारे एमएलए जिन्होंने जिस प्रकार का बर्ताव किया जो महाराष्ट्र के लिए हानिकारक है, और इसके वजह से महाराष्ट्र के इन मिनिस्टरों पे, इन एमएलए पे कार्रवाई की जाए। सरकार तो कुछ सुन नहीं रही। अभी अभी आपने बताया कि एकनाथ शिंदे जी कहते हैं कि आप डर मत, मैं पे पीछे, इसका मतलब सरकार कुछ नहीं कर रही है, सरकार के सीएम डीसीएम कुछ कर नहीं रहे। इसलिए हमने माननीय राज्यपाल महोदय से दरखास्त की है कि इस प्रकार का काम महाराष्ट्र में चल रहा है, महाराष्ट्र की प्रतिमा मलिन करने का काम, खराब करने का काम हो रहा है, इसके खिलाफ आपने कार्रवाई करनी चाहिए।
सर, कौन कौन सा मिनिस्टर या एमएलए जिनके रेजिग्नेशन की मांग आप लोगों ने की, उनके नाम?
ये देखो, हमने बताया ना, संजय शिरसाट, मानिकराव कोटकाटे, योगेश कदम, संजय राठौड़, प्रताप सरनाईक, ये लोगों का नाम बताया हमने।
सर, एक जानकारी ऐसी सामने आई है कि 14,000 पुरुष हैं जिनको लाडकी बहन योजना का लाभ मिला है, उनको पैसे मिले।
मैं समझता हूं पहले ये इशू होने दो, बाद में बात करें।
सर, लेकिन सर लाडकी बहन योजना से कितने सारे पुरुष हैं उनको निकाला गया है।
सर, चुनाव जिस वजह से जीता गया, जिस योजना के वजह से सरकार अस्तित्व में आई, उसी में सबसे बड़ा स्कैम हो रहा है. आप विपक्ष में हैं, आपको नहीं लगता कि इस पे चर्चा हो?
सरकार ने जिस प्रकार ये योजना लागू की है, ये योजना बहन को लाडली समझने से ज्यादा बहन वोटर है इसलिए लागू की थी। फिर इसमें कुछ बहनें सरकार में ऑफिसर थी, इनकम टैक्स भरती थी, उनको भी फायदा पहुंचाया गया और बहनों के बजाय कई भाइयों को भी फायदा इसका पहुंचा गया। लेकिन सरकार ने उस वक्त ही ये सब फॉर्म रजिस्ट्रेशन था, पूरा देख के करना चाहिए था, लेकिन सरकार ने नहीं किया, वोटों के लालच के पीछे लग के, और इसलिए वोटों के लालच में ये योजना बनाई गई थी, इसका मिसयूज हुआ है, इसके लिए सरकार जिम्मेदार है।
सर, एक प्रश्न, मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये शनी शिंगणापूरचा अहवाल जो आहे तो ठेवला होता. अनेक जण दोषी जे आहेत ते
त्यामध्ये समोर आले होते. त्यातले जे विश्वस्त आहेत त्यांनी आत्महत्या केली आहे. त्यामुळे हे प्रकरण जे आहे ते गंभीर असल्याचं आता समोर येताना पाहायला मिळतं.
निश्चित मुख्यमंत्र्यांनी काय जे वचन आश्वासन दिलं शनी संस्थान देवस्थानच्या बाबतीत, याच्यावर कारवाई व्हावी. निश्चित याच्याविषयी कोणी आत्महत्या केली, कशा पद्धतीने केली, याचा सुद्धा तपास व्हावा, अशा प्रकारची मागणी आम्ही करू.
दोन्ही ठाकरे बंधू.
पुणे की रेव पार्टी के बारे में क्या कहेंगे? क्या आपको लगता है कि फंसाया गया है ये पूरा
पुण्याच्या रेव पार्टीबाबत
ये देखो,
ट्रैप है?
षड्यंत्र है क्या?
मराठी.
अगर कोई रेव पार्टी कर रहा है तो उस पर कार्रवाई होनी चाहिए, लेकिन एक रेव पार्टी को 3-3 दिन पुलिस पीछे लग के अगर वो खेवलकर जी को पकड़ते होंगे साजिश रचा के, तो वो भी गलत है. इसलिए इसकी निष्पक्ष इंक्वायरी होना चाहिए, तपास होना चाहिए और उसमें कार्रवाई होनी चाहिए. लेकिन ये नहीं होना चाहिए कि वो एकनाथ जी खड़से साहब के दामाद है इसलिए ये कार्रवाई, ऐसा नहीं होना चाहिए, ऐसा हम समझते हैं.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळं आता शिवसेना शिंदे गटातले पक्षप्रवेश जे आहेत ते कमी होताना दिसून येत आहेत. काय?
मला असं वाटतं शिंदे गटातले प्रवेश हे फक्त कोणी 10 लाखाचं काम, कोणी 10 कोटीचं काम, कोणी 5 कोटीचं काम, कोणी 20, एवढ्यासाठीच जातात. बाकी कोणी फार प्रेम आहे एखाद्यावर असं कोणी एकही माणूस जात नाही. आम्हाला सगळे भेटत असतात, आमच्यातलेच लोक गेलेले आहे. फक्त आता जसा जसा सोर्स कमी होईल तसं तसं हे प्रमाण बंदच होणार आहे.
दोन भाऊ जर एकत्र येत असतील तर महायुती अनेक महापालिका त्या एकत्र लढतील, तसा प्लॅन बी महायुती तयार करते.
किती फायदा होईल? हे पण मला असं वाटतं आम्ही या सगळ्या प्लान बिन या भानगडीत पडत नाही. जे काही जनता ठरवत असते, जनतेच्या दरबारात जायचं, जनतेच्या कोर्टात जायचं आणि लढायचं, ही आमची भूमिका आहे. बाकी plan A, plan B, plan C, plan D या भानगडीत नाही.
फायदा होईल, फायदा होईल महायुतीला असं जर महायुती एकत्र लढली किंवा तुम्हाला फायदा होईल जर दोन भाऊ एकत्र आले तर?
कोणाला? एक आणि एक केल्यावर दोन नाही तीन होत असतं, चार होत असतं, तेव्हा आले तर फायदा होईलच ना, नाही काय म्हणणार.
अजित पवार सोमवारपर्यंत माणिकराव कोकाटे यांबाबत निर्णय घेऊ असं म्हटले होते, परंतु आज आता अजूनपर्यंत तरी काही तसा निर्णय झालेला दिसत नाही.
ठीक आहे सर. अजित पवार, माणिकराव कोकाटे असतील, धनंजय मुंडे असतील, अशा लोकांचा पाठिंबा देतात. अजित पवारांच्या या सगळ्या पक्षातील लोकांनी छावा संघटनेच्या लोकांना, छावा मराठा युवा संघटनेच्या लोकांना ज्या पद्धतीनं मारहाण केली, मग सगळं जर बघितलं तर अजित पवारांना या सगळ्या गोष्टी करायच्या का नाही करायच्या हा प्रश्न निर्माण होतो. आणि माणिकराव कोकाटेंना संरक्षण अजितदादाच देत आहेत. फ्लॅट इनलिगल चुकीचा घेतला त्याला वाचवलं, शेतकऱ्याविषयी चुकीचं वक्तव्य केलं त्याला वाचवलं. आता विधिमंडळात रम्मी घेतात, आता पुढच्या अधिवेशनाला आम्ही सांगू सगळ्या आमदारांना पत्त्याचे कॅटच घेऊन विधान भवनात जा ना.
नागपूरमध्ये एका बिअर बारमध्ये एक सरकारी अधिकारी गव्हर्नमेंटच्या फाईलवर सही करत असल्याचा समोर आलेला आहे.
मी हेच सांगतोय की कशा पद्धतीनं सरकारचं काम चालू आहे. जर आता ऑफिसमध्ये सही करायला त्या ऑफिसरला लाज वाटत असेल आणि बारमध्ये जाऊन सह्या करत असेल तर मला वाटतं या अशा अधिकाऱ्यांना काय केलं पाहिजे.